सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. महाबळेश्वरमधील महापर्यटन महोत्सव ठरला पर्यटक मुक्त महोत्सव. पर्यटक दूरच, मंत्र्यांची आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांची उठाठेव. राज्यातील महत्त्वाचे पर्यटन स्थळ असलेल्या महाबळेश्वर येथे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ व सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने महाबळेश्वर महापर्यटन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. परंतु मंत्र्यांची, प्रशासकीय अधिकाऱ्यांची गर्दी, मोठा पोलीस बंदोबस्त, पर्यटकांनी फिरवलेली पाठ, नेहमीची वाहतूक कोंडी यामुळे महामहोत्सव पर्यटक महोत्सव महोत्सव ठरला. मागील महिनाभर मोठा गाजावाजा करून या महापर्यटन महोत्सवाची जोरदार तयारी केली होती. वेण्णा लेक फेस्टिवल, संगीत मनोरंजन कार्यक्रमासह भव्य सांस्कृतिक कार्यक्रम, मंदिर, लेझर आणि ड्रोन शो, किल्ले आणि शस्त्र प्रदर्शन, महाराष्ट्राची खाद्य संस्कृती, सौरोत्सव अशा अनेक भरगच्च कार्यक्रमाचे विविध कार्यक्रम राबवण्यात आले होते. पर्यटन महोत्सवाला रस्ते दुरुस्तीचा मोठा अडथळा होता. पुणे बंगळुरू महामार्गापासून महाबळेश्वर तीस किलोमीटर अंतर असताना पर्यटकांना मोठा वळसा घालून महामार्गावर यावे लागले. रस्ते बंदची चर्चा पर्यटकांमध्ये झाल्याने पर्यटक फिरकले नाहीत. महापर्यटनाचा नेमका उद्देश स्थानिकांच्या पर्यटनाला, व्यवसायाला चालना देण्याचा असताना स्थानिकांचा सहभाग हा महापर्यटन महोत्सव किती हा एक संशोधनाचा विषय आहे. महाबळेश्वरच्या पर्यटन हंगामात पर्यटकांना आकर्षून घेतले जात असते. विविध कार्यक्रम स्थानिकांना सामावून न घेता एका खाजगी कंपनीला महापर्यटन महोत्सवाचा ठेका दिला गेला. त्यामुळे स्थानिकांना कोणताही फायदा झाला नाही. दिव्यांग बांधवांचे अन्नत्याग आंदोलन, मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन तीव्र करण्याचा इशारा. सातारा जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांचे प्रतिनिधित्व करणारी दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला आहे. या मागण्या मान्य होण्यासाठी बांधवांनी पुन्हा एकदा आर टी ओ चौकात अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाची माहिती प्रशासनाला देण्यात आली आहे. दिव्यांगांना संजय गांधी पेन्शन योजनेअंतर्गत सहा हजार रुपये मिळावे, दिव्यांग बांधवांना व्यवसायासाठी जागा देण्यात यावी, त्यांना संपूर्ण शिक्षण मोफत मिळावे या व इतर मागण्यांसाठी दिव्यांग बांधवांनी आंदोलन केले आहे. साताऱ्यात बेकायदा स्टेरॉइड इंजेक्शन विक्री प्रकरणी सूत्रधारास मालाड, मुंबई येथून अटक. बेकायदा स्टेरॉइड इंजेक्शन विक्री करणाऱ्या राष्ट्रीय मल्लाला अटक केल्यानंतर यामध्ये आणखी आरोपींचा समावेश असल्याचे समोर आले आहे. सातारा शहर पोलिसांनी मंगळवारी मुंबईतून मालाड येथून मुख्य सूत्रधाराला अटक केली. बुधवारी त्याला न्यायालयासमोर हजर केले जाणार आहे. या प्रकरणातील आरोपींची संख्या आता पाच झाली आहे. तय्यब हाफिज खान, वय तेवीस, राहणार मालाड, मुंबई असे पोलिसांनी अटक केलेल्या मुख्य सूत्रधाराचे नाव आहे. साखरेला चांगला दर असल्याने ऊसाचे दुसरे देयक पाचशेने द्या, बळीराजा संघटनेचे पंजाबराव पाटील यांची मागणी. केंद्र सरकारने साखरेला तीन हजार तीनशे रुपये हमीभाव दिलेला असताना आज खुल्या बाजारात साखरेचा चार हजार शंभर रुपयांचा दर मिळत आहे. सहा महिन्यांपूर्वी तीन हजार दोनशे रुपयांचा दर होता आणि कारखान्याने तीन हजार दोनशे रुपयांचे पहिले देयक शेतकऱ्यांना दिले होते. अजूनही साखरेचे दर वाढतच राहणार असल्याने कारखान्याने ऊसाचे दुसरे देयक प्रतिटन पाचशे रुपयांप्रमाणे देण्याची मागणी बळीराजा शेतकरी संघटनेने केली आहे. बळीराजा संघटनेचे अध्यक्ष पंजाबराव पाटील यांनी यासाठी वेळप्रसंगी आक्रमक भूमिका घेतली जाईल असा इशाराही दिला आहे. कराडला नागरी वस्तीतील धोकादायक इमारतींचा प्रश्न गंभीर, कराड नगरपालिकेचे दुर्लक्ष. शहरात धोकादायक इमारती ढासळू लागल्या तरीही त्यावर काहीच कारवाई होताना दिसत नाही. दोन दिवसांपूर्वी पहाटे शनिवार पेठेत एक जुनी इमारत कोसळली. सुदैवाने त्यातून एक जण घराबाहेर धावत आल्याने ती व्यक्ती बचावली. धोकादायक इमारतीकडे पालिकेचे दुर्लक्ष होत आहे. कराड शहरात अशा सुमारे साठ इमारत धोकादायक असून पालिकेने त्याच्या नोंदीही घेतल्या आहेत. त्यातील तेरा इमारती अति धोक्याच्या मानल्या आहेत. त्या कधीही ढासळू शकतील अशी स्थिती आहे. त्यावर कार्यवाही अपेक्षित आहे. उर्वरित इमारतीपैकी तब्बल वीस धोकादायक इमारती लोक वास्तव्यात आहेत. त्यावरही पालिकेकडून कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. पावसाळा आल्यानंतर नोटीस देण्याचे सोपस्कर करण्यात पालिका धन्यता मानत आहे. कराड तालुक्यातील एका गावात मुलीचा विनयभंग करणारा आरोपीस कारावास, दोषारोपानंतर महिनाभरात निकाल. अल्पवयीन मुलगी शाळेतून घरी जाताना तिचा विनयभंग करणाऱ्या सत्तावीस वर्षीय तरुणास एक महिना सात दिवसांचा सश्रम कारावास आणि एक हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश के एस होरे यांनी दिटवली. दीपक विलास जाधव वय सत्तावीस असे आरोपीचे नाव आहे. कराड तालुक्यातील एका गावात महिन्यापूर्वी घटना घडली होती. पोलिसांनी त्या गुन्ह्याचा तपास करत अवघ्या बहात्तर तासात त्याचे आरोपपत्र दाखल केले होते. या खटल्याचे काम गतीने झाले असून अवघ्या एक महिना दहा दिवसात त्याचा निकाल लागला आहे. कराड न्यायालयाच्या इतिहासात सर्वात कमी वेळेत चालवलेला खटला अशी या खटल्याची नोंद झाली आहे. लग्नसराईत डॉल्बीवाल्यांकडून नियमांचे उल्लंघन. सध्या सगळीकडे लग्नसराईचे दिवस चालू आहे. लग्नामध्ये देवदर्शन तसेच इतर कार्यक्रमामध्ये पारंपरिक वाद्य बँडऐवजी डॉल्बीचा वापर सर्रास होताना दिसत आहे. यामध्ये आवाजाची मर्यादा पाळली जात नाही. त्यामुळे त्याचा सर्वसामान्य जनतेला नाहक त्रासाला सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे जनतेतून तीव्र नाराजी व्यक्त होत असून पोलीस प्रशासनावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. विरमाडे तालुका वाई येथे एकाची आत्महत्या. वाई तालुक्यातील विरमाडे येथे आठ बिघा नावाच्या शिवारात उघडीत करंजाच्या झाडाला महेश अशोक कुंभार वय सदतीस याने गळफास घेऊन आत्महत्या केली. याची तक्रार भुईंज पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. वाळू चोरट्यावर म्हसवडमध्ये कारवाई, पाच लाखाचा मुद्देमाल जप्त, टेम्पो चालकास अटक. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील माणगंगा नदी पात्रातून विनापरवाना बेकायदेशीरपणे अवैध वाळू उपसा व वाळू वाहतूक करणाऱ्या संशयित आरोपीस पिकअप टेम्पो आणि वाळूसह म्हसवड पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतले. त्याच्याकडून वाळू टेम्पोसह पाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आज दिवसभर ढगाळ वातावरण, काही ठिकाणी रिमझिम पावसाच्या सऱ्या. जिल्ह्यात आज दिवसभर ढगाळ वातावरण होते. काही ठिकाणी पावसाच्या सरीही बरसल्या. त्यामुळे वातावरणात गारवा पसरला होता. गेल्या अनेक दिवसांपासून उन्हाच्या तीव्रतेमुळे लोकांना त्रास सहन करावा लागत होता. पडलेल्या रिमझिम पावसामुळे नागरिकांना थोडासा दिलासा मिळाला आहे. सातारा शहर जिल्ह्यातील नोकरीविषयक माहिती. कामाचे स्वरूप ऑफिस परिसरातील बागकाम प्लस ऑफिस काम मदत. यासाठी पुरुष उमेदवार हवा. शेती कामाचा अनुभव असावा. वय पंचवीस वर्षाहून अधिक. पगार पात्रतेनुसार. कामाचे ठिकाण अजंठा चौक परिसर, एन एच फोर, सातारा. संपर्क व्हॉट्सअप एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.